चला तर आज बनवूया स्पेशल अशी varhadi thali. वऱ्हाडामधले काही paramparik जुने असे पदार्थ आहेत जे आवर्जून आजसुद्धा विदर्भामध्ये बनवले जातात. विदर्भातच काय तर संपूर्ण महाराष्ट्रात म्हणा किंवा महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा बनवले जातात. तर त्यामधला एक आहे तो म्हणजे rodaga. चला तर मग वेळ न घालवता recipi ला सुरुवात करूया आणि सुरुवातीला बघूया तो म्हणजे rodaga. तर rodaga बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं जाडसर पीठ दळून आणावं लागतं. इथे स्पेशली आपण जे पोळीसाठी वापरतो तसं पीठ नाही लागत. तर इथे आपल्याला 1 किलो गव्हासाठी इथे मी 1 पाव मका घेतला आहे. तो आपल्याला यामध्ये छान मिक्स करून हे गिरणीवरून थोडंसं जाडसर दळून आणायचं आहे अशा प्रकारे. तर आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हातावर ओवा घेऊन आपल्याला थोडंसं हाताने चोळून घालायचं आहे, त्याने खूप छान असा फ्लेवर येतो. सोबतच त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि थोडीशी आपल्याला त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. आणि हे सगळं आपल्याला एक वेळा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे जाडसर आपल्याला याची कणिक भिजवून घ्यायची आहे. आपल्याला ही कणिक जाडसरच ठेवायची आहे, आपण जसं पोळीला भिजवतो तशी भिजवायची नाही आहे. तर इथे कणिक मी भिजवून घेतली आहे. आता आपल्याला बनवायचे आहेत रोडगे. रोडगे बनवण्याच्या पण खूप साऱ्या पद्धती आहेत, मी तुमच्यासोबत 2 शेअर करणार आहे. तर सुरुवातीला आपण जी कणिक भिजवली आहे त्यामधला एक गोळा घ्यायचा आणि हातावर त्याची अशी थोडीशी पुरी बनवून घ्यायची. त्यानंतर तयार पुरीला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे, सगळीकडे व्यवस्थित तेल पसरून घ्यायचं. त्यानंतर परत आपण जी कणिक भिजवली आहे त्यातला एक छोटा गोळा घ्यायचा आणि हातावर थोडासा असा गोलसर बनवायचा आणि जी आपण खाली पुरी बनवली आहे त्यावर मध्यभागी तो ठेवून द्यायचा आणि खाली असं थोडंसं प्रेस करत आपल्याला याचा rodaga बनवून घ्यायचा आहे. पुरीचा जो भाग आहे आपल्याला वरच्या साईडने ढकलायचा आहे आणि व्यवस्थित जी वरची साईड आहे हे आपल्याला व्यवस्थित छान अशी बंद करून घ्यायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित बंद होईल आणि निघणार नाही. अशा प्रकारे व्यवस्थित दाब देऊन बंद करून घ्यायची आहे. तर इथे आपला मस्त rodaga बनून तयार आहे. आता आणखीन एका पद्धतीने बघू. दुसरी पद्धतसुद्धा खूपच सोपी आहे. अगदी सुरुवातीला आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे, त्या गोळ्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. सुरुवातीला एक मोठा गोळा बनवायचा, एक मग त्याच्यापेक्षा छोटा, मग त्याच्यापेक्षा छोटा, असे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्या तयार गोळ्याचे आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. ही सगळी प्रोसेस फक्त आपला जो rodaga आहे त्याला आतमध्ये छान पोकळपणा येण्यासाठी किंवा लेयर्स येण्यासाठी असतात. तर त्यासाठी इथे आता आपण सगळ्या अशा ह्या पुऱ्या बनवून घेऊ. पुऱ्यासुद्धा आपल्याला एक मोठी, त्यानंतर एक छोटी, त्यानंतर पुन्हा एक छोटी अशा आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या लाटून तयार आहेत. आता सगळ्या पुऱ्यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. त्यानंतर आता ह्या पुऱ्या आपल्याला एकावर एक ठेवून घ्यायच्या आहे. सगळ्यात आधी खाली मोठी, मग त्याच्यावर थोडी छोटी, अशा करत आपल्याला सगळ्या पुऱ्या एकावर एक ठेवून घ्यायच्या आहेत. आणि आधीचा जो rodaga आपण जसा बनवला होता त्याच पद्धतीने आपल्याला हा वरती थोडासा ढकलायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हा बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकाल अशा प्रकारे अगदी सोपी अशी प्रोसेस आहे rodaga बनवण्याची. आता आपल्याला असा थोडासा वरच्या साईडनं जो खालची पुरी आहे ती ढकलत घ्यायची आहे आणि जो वरचा भाग आहे हा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे.
तर अशाच पद्धतीने राहिलेले रोडगेसुद्धा आपण बनवून घेऊ. तर वऱ्हाडामध्ये स्पेशली जे पौष महिन्यामधले रविवार असतात त्या दिवशी आवर्जून हे रोडगे बनवले जातात. खूप मोठे मोठे कार्यक्रम असतात, भंडारा असतो. तर इथे तुम्ही बघू शकाल सगळे रोडगे मी छान बनवून घेतले आहेत. आता आपल्याला हे शेकायचे आहेत. तर जी जुनी पद्धत आहे वऱ्हाडामधली रोडगे बनवण्याची, शेकण्याची, ती आहे गोवरीचे जो राख असते त्याच्यावर शेकण्याची. सुरुवातीला ज्या गोवऱ्या आपल्याला हे छान पेटवून घ्यायच्या आहेत. एकदम जाडावर आपल्याला शेकायचे नाही, याची जी नंतर अशी राख होते याच्यावर आपल्याला हे रोडगे सुरुवातीला असे टाकून शेकून घ्यायचे आहेत. तर इथे सगळे रोडगे आपण टाकून घेऊ आणि व्यवस्थित हे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. रोडगे तुम्ही हे घरामध्ये गॅसवर ओव्हनमध्ये सुद्धा बनवू शकता, त्यामध्ये पण खूप छान होतात जर तुमच्याकडे अशा गोवऱ्या अवेलेबल नसतील तर. तर आता आपण हे रोडगे छान याच्यामध्ये दोन्ही साईडने भाजून घेणार आहोत, शेकून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकाल आपले जे रोडगे छान आहे आता थोडे थोडे होत आलेले आहेत. रोडगे जे आहेत आपण फक्त बाहेरच्या साईडने शेकून घेतलेले आहेत, आतमध्ये ते अजून कच्चे आहेत. तर आतमध्ये ते होण्यासाठी आपल्याला ही जी उरलेली राख आहे यामध्ये हे दाबून ठेवावे लागतात. तर जी राख आहे साईडला एक वेळा करून घ्यायची. त्यानंतर इथे आपण ही पेटवली होती त्याच्यामुळे खालचा जो भाग आहे खूप गरम झालेला असतो, तर त्याच्यावर आपल्याला थोडंसं पाणी मारून घ्यायचं आहे. पाणी मारल्यामुळे जे आपण रोडगे ठेवणार आहोत ते जास्त जळणार नाहीत आणि आतमध्ये छान असे बेक होतील. तर सुरुवातीला खाली पाणी मारायचं आणि त्याच्यावर काही पानं ठेवायची. तर इथे मी पळसाची पानं ठेवून घेत आहे. व्यवस्थित खाली पानं ठेवायची आहेत. त्यानंतर आपण जे बाहेरून शेकलेले रोडगे आहेत ते परत आपल्याला पानावरती ठेवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित हे सगळे रोडगे याच्यावरती ठेवून घेऊ आणि रोडगे ठेवल्यानंतर परत आपल्याला वरच्या साईडने सुद्धा याच्यावर जी पळसाची पानं आहे ती ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जी राख आहे ती यावर टाकू, ही डायरेक्ट आपल्या रोडग्याला लागणार नाही. त्यानंतर पानं ठेवल्यानंतर जी आपण साईडनं केलेली राख होती ती सगळी आपल्याला याच्यावर पसरून घ्यायची आहे, जेणेकरून हे सगळे जे रोडगे आहे आपले आतमधून सुद्धा शेकले जातील. तर सगळी राख याच्यावर पसरून घ्यायची. आता आपल्याला साधारण 15 ते 20 मिनिट हे रोडगे आपल्याला असेच यामध्ये ठेवायचे आहे, जेणेकरून जे आतमध्ये ते कच्चे आहेत ते छान होतील. तर वरतून थोडंसं जरी आपल्याला गरमपणा वाटला तर थोडंसं त्याच्यावरती पाणी शिंपडायचं, जेणेकरून रोडगे आपले जळणार नाहीत. आता 15-20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल आपले जे रोडगे आहेत छान हे आता बेक झालेले आहेत. आता यावरची जी राख आहे सगळी आपण व्यवस्थित काढून घेऊ आणि जे रोडगे आहे आपले हे यामधले काढून घेऊ. तर आपण हे सगळे रोडगे काढून घेऊ आणि आता एक आपल्याला हे जे रोडगे आहेत हे एका स्वच्छ कपड्याला आपल्याला हे छान पुसून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक छान कॉटनचा कपडा घेतला आहे, त्याला व्यवस्थित आपल्याला असे हे छान पुसून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर बघा इथे आपला छान असा rodaga आपला बनवून तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने सगळे रोडगे आपल्याला हे पुसून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकाल मस्त आपला rodaga हा छान बेक झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळे रोडगे इथे काढून घेतले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकाल जे रोडगे आहेत हे छान असे आपले झालेले आहेत. मी इथे एक तुम्हाला फोडून दाखवते. तर स्पेशली जे रोडगे आहेत असे हातानेच फोडतात, याची चव खूप छान अशी लागते. तर मस्त आपला rodaga म्हणून तयार झालेला आहे.
त्यानंतर आपल्याला बनवायची आहे ती आहे मस्त अशी वऱ्हाडी स्टाईलने वांग्याची भाजी. तर ही वांग्याची भाजी बनवण्यासाठी स्पेशली जे खानदेशी वांगे येतात, जळगावी वांगे येतात, जे बाहेरची साईड त्याची हिरवी असते ते वांगे निवडायचे आहेत आणि छान आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आणि आता नंतर आपल्याला एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. थोडंसं तेल तापलं की त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. इथे मी थोडीशी लसूण, अद्रक आणि जिऱ्याची पेस्ट घातली आहे. ही छान यामध्ये परतून घ्यायची. त्यानंतर इथे मी 2 मोठ्या साईजचे टोमॅटो घेतले कापून, हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे आपल्याला 2 मोठे चमचे लाल तिखट किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. सोबतच थोडीशी हळद घातली पाव चमचा आणि 2 चमचे गरम मसाला. तर इथे छान आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच घालायचं आहे थोडीशी इथे मी जाडसर असे शेंगदाणे कुटून घेतले आहेत, हे घालायचे आहे यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित हे छान मिक्स करून घेऊ आणि छान मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं पाणी आणि हे व्यवस्थित परत याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे वांगे कापून घेतले होते ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर जो rodaga आहे स्पेशली पौष महिन्यामध्येच बनवला जातो, पण तसं तर वर्षभरसुद्धा बनवला जातो. भरपूर असे कार्यक्रम होतात, शेतामध्ये कार्यक्रम केले जातात, तर तिथे आवडीने हा बनवला जातो. खूप छान असा खायला लागतो. rodaga बनवून झाला की दिव्या रोडग्याचा सुरुवातीला देवाला नैवेद्यसुद्धा अर्पण केला जातो. खूप जुनी अशी परंपरा आहे. आणि स्पेशली ही जी थाळी आहे varhadi thali, ही जो स्वयंपाक आहे हा चुलीवरच बनवला जातो, याची खूप छान अशी टेस्ट लागते. आणि जो rodaga आहे तो असाच राखीमध्ये शेकून बनवला जातो. तर इथे आपल्याला वांगे जे आहे आपण टाकून घेतले आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आहे, थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता आपल्याला ही जी भाजी आहे छान अशी चुलीवरती शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे थोड्या वेळाने तुम्ही बघू शकाल आपली जी भाजी आहे ही छान शिजलेली आहे. तर इथे काय करायचं आहे आपल्याला थोडंसं चमच्याने जी भाजी आहे हाताने अशी आपल्याला चमच्याने प्रेस करून घ्यायची आहे. तर अशीच पद्धत असते ही भाजी बनवण्याची. ही छान अशी घोटून घेतात, त्याला घोटून घेणं म्हणतात. तर भाजी अशी छान घोटून घ्यायची. तर इथे आपली मस्त वांग्याची जी भाजी आहे बनवून तयार झालेली आहे. याच्यामध्ये भरपूर असा कापलेला कोथिंबीर घालून घ्यायचा. तर मस्त वांग्याची भाजी बनवून तयार आहे. तर भाजी पण तयार आहे आणि रोडगे पण तयार आहे. आता रोडगेसोबत खाण्यासाठी अर्थातच आपल्याला बनवायचा आहे तो वरण भात. इथे मी वरण भातासाठी 1 वाटी तांदूळ घेतला आहे आणि अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे. छान स्वच्छ धुवून आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. डाळीमध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि जे आपण तांदूळ घेतले आहेत त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि कुकरला छान आपल्याला ह्या वरण भात शिजवून घ्यायचा आहे. तर वरण भातसुद्धा आपण चुलीवरच शिजवून घेणार आहोत. तर इथे आपला वरण भात बनवून तयार आहे. चुलीवरच्या जेवणाची ही चवच वेगळी. तर जी डाळ शिजलेली आहे ती आपण एका पातेल्यात काढून घेऊ, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ आणि छान रवीने याचं वरण बनवून घेऊ.
थोडंसं त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि रवीने छान आपल्याला हे मस्त वरण बनवून घ्यायचं आहे. तर वरण छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला छान हे 1-2 मिनिट चुलीवर ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून याला छान उकळी येईल. त्यानंतर आता मी इथे बनवणार आहे पळसाचं जे छान अशी पत्रवाळी बनवणार आहे. याच्यावर खूप छान अशी सर्विंग केल्या जाते. स्पेशली ही केळीच्या पानावर सुद्धा सर्व केल्या जाते, पण ते नसलं तर तुम्ही असं पळसाच्या पानावर सुद्धा ते सर्व करू शकता. चला तर सगळे पदार्थ बनवून झाले आहेत. आता वेळ आहे ती ताट वाढायची. तर जसं पंक्तीमध्ये ताट वाढतात तसंच आपण इथे वाढणार आहोत. तर सुरुवातीला मस्त पत्रावळी, त्यानंतर पाण्याचा ग्लास, सोबतच थोडंसं मीठ. इथे मी काकडी लिंबू ठेवला आहे, सोबतच पत्तागोबी, मेथी, टोमॅटो कापून ठेवला आहे. आणि त्यानंतर वाढायचं आहे आपल्याला वरण, सोबतच वाढायची आहे वांग्याची मस्त चमचमीत अशी भाजी. त्यानंतर वाढायचा आहे तो भात. वरण भाताशिवाय ही थाळी अर्धवटच आहे. तर मस्त आपल्याला आता इथं घ्यायचा आहे गरमागरम rodaga. तर rodaga आपल्याला कापायचा नाही आहे, असाच हाताने तोडून ठेवायचा आहे. हा असाच सर्व केला जातो. तर इथे मस्त गरमागरम rodaga सर्व करू आणि वरणावरती आणि ज्या rodaga आपण इथे ठेवला याच्यावरती घालायचा आहे आपल्याला साजूक तूप. तर खूपच छान अशी थाळी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला कुठल्याच रेस्टॉरंटमध्ये म्हणा किंवा ढाब्यावर म्हणा या थाळीची चव येणार नाही, तर ही चव येईल फक्त पंक्तीमध्ये. तर खूपच छान अशी थाळी बनवून तयार झालेली आहे. तर आजची ही varhadi thali तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन recipi साठी Rupali Indian foodला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.